जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
क्रांतिकारकांच्या सांगली नगरीत एकोणतीसाव्या व्याख्यानमालेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार दिनांक आठ जुलैपासून सुरुवात झाली. या एकोणतीसाव्या वसंत व्याख्यानमालेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. दहा जुलैपर्यंत दररोज सायंकाळी पाच वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेची सुरुवात झाली. त्यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव काकडे, मानसिंग पाटील, विद्या घोगे, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, माजी नगरसेवक विद बर्वे, माहिती अधिकारी कार्यकर्ता शाहीन शेख यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. पहिल्या दिवशी आयुष्य आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण यांनी पहिले पुष्प गुंफले. त्यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तव जाती व्यवस्थेबाबत सर्वांना माहिती दिली. यावेळी बोलताना माने म्हणाले की, जाती व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहे. त्यांना जर पुन्हा वर आणायचे असेल तर त्यांनी समाजातील जाती विषमता दूर झाली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचे मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केले. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. उद्या मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचे पुष्प गुंफले जाणार असते. याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. सूत्रसंचालन एम सी कांबळे सर यांनी केले. जनसंपर्क अधिकारी आयुष्यमान धनंजय हर्षद.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.